नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सर्वपित्री अमावस्ये दिवशी धनप्राप्तीसाठी, आर्थिक चणचण दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. आपण या व्हिडिओत सर्वपित्री अमावस्ये दिवशी धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पाच उपाय पाहणार आहोत. यापैकी एक जरी उपाय आपण केला तर आपणास धनप्राप्ती होऊ शकते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हिंदू पंचांगानुसार पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. या दिवशी पितरांना तर्पण, श्राद्ध तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. या दिवशी केलेला कोणताही उपाय प्रभावी ठरू शकतो. पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खास मानण्यात आलेला आहे. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नसते त्यांचे पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध या दिवशी केले जाते. जर तुम्हाला सतत सतत आर्थिक समस्या येत असतील, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय केल्याने आपणास नक्कीच धनलाभ होणार आहे. पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खास मानण्यात आलेला आहे. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनातील अनेक संकटे दूर होतात. यंदा सर्वपित्री अमावस्या एक ऑक्टोबर रोजी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर दोन ऑक्टोबर रात्री दोन वाजून एकोणीस मिनिटाला संपणार आहे. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. अनेकदा आपण पैसे कमावून देखील पण ते आपल्याकडे टिकत नाहीत किंवा वारंवार धनहानी होत असते, तर आपल्यावर पितृ नाराज आहेत, आपणास पितृदोष आहे असे आपण म्हणू शकतो. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नसते त्यांचे पिंडदान किंवा श्राद्ध या दिवशी आपण जरूर केलं पाहिजे. जर तुम्हाला सतत सतत आर्थिक अडचणी येत असतील, आर्थिक समस्या निर्माण होत असतील, अचानक धनहानी होत असेल किंवा घरात पैसा बरकत येत नसेल, पैसा टिकत नसेल, तर आपण कोणते उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती पाहूया. सर्वपित्री अमावस्ये दिवशी तुम्हाला तिळाचा लाडू बनवायचा आहे, तो मंदिरात अर्पण करायचा आहे. तसेच हा लाडू कावळा, गाय किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे.
सर्वपित्री अमावस्ये दिवशी तिळाचा लाडू बनवायचा आहे. एक लाडू मंदिरात ठेवायचा आहे व दुसरा लाडू कावळा, गाय किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. तसेच हा लाडू अर्पण करताना तुमची इच्छा मनात ठेवा. असे केल्याने तुमच्या अनेक दिवसापासून न पूर्ण होणाऱ्या इच्छा या उपायामुळे नक्कीच पूर्ण होतात. तसेच आपणास या दिवशी हा उपाय केल्यामुळे पितरांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. दोन, वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र दिशा मानण्यात आलेली आहे. हे देवतांचे स्थान मानले जाते. या काळात पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करावे आणि घरात सकारात्मकता टिकून ठेवण्यासाठी या दिशेला एक दिवा लावायचा आहे. असं केल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते. घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती सुद्धा आपली मजबूत होऊ लागते. या उपायामुळे आपल्या घरात पैसा टिकू लागेल, विनाकारण आपला पैसा खर्च होणार नाही. तीन, सर्वपित्री अमावस्या ही पूर्वजांचे स्मरण आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूजा आणि दान केल्याने आपल्याला फलप्राप्ती होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. यावेळी तुम्ही लक्ष्मी देवी समोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मंत्र कोणता म्हणावा? मंत्र ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम नमः किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. हा मंत्र आपणास एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे आर्थिक संकटातून आपली मुक्तता होईल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुळशीला एकवीस प्रदक्षिणा घातल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आपल्या जीवनात येणारं संकट टळतं. त्याचबरोबर आर्थिक स्थिती सुद्धा उत्तम प्रकारे चालू लागते. तर मंडळी, सर्वपित्री अमावस्ये दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी या उपायापैकी एक जरी उपाय आपण केलात तर आपणास धनलक्ष्मी प्रसन्न होते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.